नमस्कार, श्री गुरुदेव. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण खूप छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करूया घरगुती. मंगळसूत्रासाठी आपण येथे हे जे कुंदन आहेत हे कुंदन घेतलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आणि आपण येथे लेस घेणार आहोत दोन कलरच्या, एक गोल्डन कलरची खड्यांची व गोल्डन कलरची मण्यांची, असे दोन प्रकारचे आपण इथे लेस घेणार आहोत. हे आरीवर्कसाठी आपण वापरत असतो, त्याच इथे मी या लेस घेतलेल्या आहेत दोन दोन कलरच्या, गोल्डनच आहेत, या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. एक गोल मण्यांची आहे व एक खड्यांची आहे. आणि हे तार घेतलेले आहे गोल्डन कलरची, त्या तारेला आपण अशी वळवून घ्यायची आहे. यामध्ये आपण जे काळे मंगळसूत्र आहे ते गुंतवणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी खूप सुंदर सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र मोत्यांचे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हा ग्लू घेतलेला आहे. आपण ही जी व्हॅक्स स्ट्रीप घेतलेली आहे यावरती आपला जो आपल्याला मंगळसूत्र तयार करायचा आहे तो मंगळसूत्राचा आकार आखून घ्यायचा आहे व आपण त्यावरती फेविकॉलच्या मदतीने डिझाईन करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करा. मी येथे हा गोल आकार ठेवलेला आहे व त्याच्या गोलवेड्यावरती जी गोल्डन मण्यांची चेन आहे ती चिटकवणार आहोत. त्यानंतर जी स्टोनची चेन आहे ती चिटकवून घेणार आहोत. हे पहा, हे अशी आपण चिटकवून घ्यायचे आहे, एका शेजारी एक असे असे याचे आपण तीन वेढे घेणार आहोत. खूप सुंदर असे आज आपण डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. बांगड्या मोत्यांच्या, मोत्याचे मंगळसूत्र, मोत्याच्या नथी, त्याचबरोबर मोत्याची कानातली, मोत्याचे नेकलेस असे बरेच प्रकार आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला मी बनवलेले दागिने कसे वाटले. हे पहा, आपण येथे हे 5 खडे असे चिटकवून घ्यायचे आहेत व त्या पाचही खड्यांना दोन प्रकारच्या लेस आपण येथे बसवून घेणार आहोत. गोल्डन मण्यांची व खड्यांची असे दोन प्रकारचे स्टोन, पांढरे स्टोन आहे त्यावरती हे असे आपण चिटकवून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा आज आपण मंगळसूत्र घरच्या घरी तयार करत आहोत.
कमी वेळामध्ये. हे पहा, आता आपण याच्या गोलवेड्यावरती स्टोनचे जी लेस आहे ती येथे चिटकवणार आहोत. मैत्रिणींनो, आपण गोंड्यांसाठी जो सिल्क थ्रेड वापरतो तो सिल्क थ्रेड वापरून व घरातील आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात, ज्या आपल्या वापरून झालेल्या आहेत किंवा हिरव्या बांगड्या आपल्याकडे घरात भरपूर असतात, त्याचा वापर करून आपण खूप सुंदर सुंदर असे नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण प्रत्येक साडीवरती किंवा ड्रेसवरती मॅचिंग असे स्टोनच्या बांगड्या किंवा खरड्यांच्या बांगड्या, डिझाईनच्या बांगड्या विकत आणत असतो. त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या हे मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. बांगड्यांचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण असे कट करून घेतलेलं आहे. आता आपण हा जो आकार कट केलेला आहे तोच आकार या दुसऱ्या स्ट्रीपवरती आखून घ्यायचा आहे व चिटकवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जी गोल्डन कलरची तार घेतलेली आहे मंगळसूत्र गुंतवण्यासाठी ती ठेवलेली आहे व आता आपण संपूर्ण जे स्टोनचे मंगळसूत्र तयार केलेले आहे ते त्या स्ट्रीपला चिटकवून घेत आहोत व कात्रीने आपण ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो निळा कलर आहे तो दिसणार नाही, असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. थोडं सुकल्यानंतर न कट करून घ्यायचं म्हणजे त्याचा आकार व फिनिशिंग ही छान येते, त्याची लेस निघत नाही व व्यवस्थित अशी बसते. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे आपण असं कट करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये आता काळे मण्यांचं जे मंगळसूत्र आहे ते गुंतवून घेणार आहोत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपले स्टोनचे मंगळसूत्र तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण मंगळसूत्र आज तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे असे खूप छान असे स्टोनचे मंगळसूत्र आज मी तयार केलेले आहे. दोन्ही साईडने तुम्ही पाहू शकता, खूप छान असे तयार झालेले आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.